सासरी जाताना प्रत्येक मुलीच्या मनात मिक्सचर ऑफ एक्साइटमेंट, फिअर आणि नर्वसनेस असते. ती एक नवीन जीवनात, नवीन घरात, नवीन पीपल आणि रिस्पॉन्सिबिलिटीजमध्ये एंटर होत असते. घरच्यांसोबतचे कम्फर्ट, चाइल्डहूड सिक्युरिटी आणि फॅमिलियर एन्व्हायरमेंट सडनली बदलतात आणि हे चेंज इमोशनल रोलर कोस्टर तयार करतो. तिला एक्साइटमेंट असते, नवीन सुरुवात, पार्टनरसोबत लाईफ शेअर करायची आणि सेल्फ ग्रोथसाठी ऑपॉर्च्युनिटी. पण त्याच वेळी नर्वसनेस आणि एन्झायटी देखील असते. मी सगळीकडे अडॅप्ट होऊ शकेन का? सासऱ्यांचे एक्सपेक्टेशन्स मी पूर्ण करू शकेन का? माझा पार्टनर माझ्या ग्रोथला सपोर्ट करेल का? ह्या डाऊट्स मनात सतत येतात. सासरी जाताना प्रेशर देखील अनुभवला जातो. हाऊसहोल्ड रूल्स फॉलो करणे, फॅमिली ट्रेडिशन्स मेंटेन करणे आणि रिलेशनशिप एक्सपेक्टेशन्स फुलफिल करणे. तिला काही गोष्टी सहज वाटत नाहीत, पण सोशल कंडिशनिंग आणि फॅमिली एक्सपेक्टेशन्समुळे ॲडजस्टमेंट करावी लागते. सायलेंट स्ट्रगल्स, हिडन फिअर्स आणि स्मॉल कॉम्प्रोमाइजेस रोजच्या जीवनात मोठा इमोशनल इम्पॅक्ट निर्माण करतात. दुसरी बाब, emotional support. नवीन घरात सपोर्ट सिस्टम लिमिटेड असतो. Childhood friends, school, college environment, familiar guidance कमी होते. त्यामुळे तिला स्ट्रेस, लोनलीनेस आणि इन्सिक्युरिटी वाटते. काही मुली सायलेंट राहतात, काही एक्सप्रेस करतात, पण डीप डाऊन ती मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग राहण्याचा प्रयत्न करते. तिसरं, जॉय आणि होप. सासरी जाताना एक्साइटमेंट, लर्निंग ऑपॉर्च्युनिटीज आणि सेल्फ डिस्कव्हरी देखील असतात. नवीन roles, daughter in law, partner, responsible adult accept करताना सेल्फ कॉन्फिडन्स बिल्ड होतो. ज्या मुलीला सेल्फ अवेअरनेस आणि इमोशनल इंटेलिजन्स आहे, ती या ट्रान्झिशनला स्मूथली हँडल करते आणि लाँग टर्म हॅपीनेस एक्सपिरियन्स करते. चौथं, कम्युनिकेशन आणि बाउंड्रीज. सासरी जाताना क्लिअर कम्युनिकेशन आणि पर्सनल बाउंड्रीज ठेवल्यास ॲडजस्टमेंट सोपं होतं. घरच्यांतल्या छोटा कॉन्फ्लिक्ट्स, रिस्पॉन्सिबिलिटीज आणि एक्सपेक्टेशन्स मॅनेज करण्यासाठी एम्पथी आणि पेशन्स खूप महत्त्वाचं आहे. सायलेंट सफरिंग किंवा over adjustment long term resentment निर्माण करतो. पाचवं, सेल्फ केअर आणि मेंटल हेल्थ. नवीन एन्व्हायरमेंटमध्ये अडॅप्टेशन करताना मुलीला मेंटल केअर मेंटेन करायला हवं. हॉबीज, जर्नलिंग, मेडिटेशन आणि पार्टनर किंवा क्लोज फ्रेंडसोबत ओपन डिस्कशन खूप उपयोगी ठरतो. सेल्फ केअर नसेल तर स्ट्रेस, फटीग आणि एन्झायटी वाढतो. सहावं, सेलिब्रेटिंग स्मॉल विन्स. प्रत्येक स्मॉल अचीव्हमेंट, हाऊसहोल्ड मॅनेज करणे, पार्टनरला हॅपी ठेवणे, पर्सनल ग्रोथ मेंटेन करणे, हे रेकग्नाइज करणं आवश्यक आहे. ह्या स्मॉल विक्टरीज मुलीला सेल्फ कॉन्फिडन्स आणि इनर स्ट्रेंथ देतात. शेवटी, सासरी जाताना मुलीच्या भावना कॉम्प्लेक्स, डीप आणि लेयर्ड असतात. Excitement, nervousness, pressure, adaptation, emotional resilience हे सर्व एकत्र येतात. त्यामुळे घरच्यांनी, पार्टनरने आणि सोसायटीने रिस्पेक्ट, अंडरस्टँडिंग आणि सपोर्ट द्यायला हवं. एका सपोर्टिव्ह एन्व्हायरमेंटमध्ये ही ट्रान्झिशन आनंददायी, ग्रोथ ओरिएंटेड आणि एम्पावरिंग होऊ शकते.
आता कॉमेंटमध्ये मला सांगा, तुम्ही किंवा तुमच्या मुलीला सासरी जाताना कोणत्या भावना जास्त अनुभवायला लागल्या? आणि जर हा व्हिडिओ युजफुल वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.